श्री स्वामी समर्थ राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कन्या राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी, शनिवारी शनिवारचा पवित्र दिवस. आज श्री गणेश विसर्जनाचा मंगल प्रसंग. नक्षत्र आहे धनिष्ठा, योग आहे अतिगंड, करण गर. राहुकाळ सकाळी नऊ वाजून एकोणीस ते दहा वाजून बावन्न मिनिटे. आजचा अभिजित मुहूर्त आहे बारा वाजल्यापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत. प्रिय कन्या राशीच्या मित्रांनो, आज तुमचं मन शिस्तबद्ध आणि कामावर केंद्रित राहील. बुधाच्या प्रभावामुळे विचारशक्ती तीव्र होईल. नियोजनात यश मिळेल. दुपारनंतर थोडा ताण जाणवेल, पण संयम ठेवा. आपल्या कामात प्रा प्रामाणिकता ठेवली तर देव तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला फळ देईल. कार्यक्षेत्रात काटेकोरपणा आणि वेळेचं नियोजन यामुळे यश मिळेल. सहकाऱ्यांना मार्गदर्शन कराल. नवीन काम सुरू करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. आर्थिकदृष्ट्या दिवस स्थिर आहे. बचतीवर भर द्या. अचानक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. धार्मिक कार्यात केलेला छोटासा खर्चही पुण्य व समाधान देईल. आज नातेसंबंधात प्रामाणिक संवाद ठेवा. जोडीदारासोबत गोडवे वाढतील. अविवाहितांसाठी नवे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. मित्रांच्या सहवासात आनंद लाभेल. आज कुटुंबात तुमच्या मतांना महत्त्व दिलं जाईल. घरातील जबाबदाऱ्या निभावताना आनंद मिळेल. समाजात प्रतिष्ठा वाढेल. धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. आरोग्याबाबत आज विशेष त्रास नाही, पण मानसिक ताण टाळा. डोळ्यांची व पचनाची काळजी घ्या. योग व ध्यानाने दिवसभर ताजेतवाने राहाल. महिला मंडळीसाठी दिवस समाधानदायी आहे. घरगुती जबाबदाऱ्या सहज पूर्ण होतील. आरोग्याकडे लक्ष द्या. पूजापाठातून शांती मिळेल. सृजनशीलतेचा आनंद लाभेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस अभ्यासात गती देणारा आहे. एकाग्रता वाढेल. नवीन विषय शिकवताना जिज्ञासा वाढेल. शिक्षकांचा सल्ला उपयुक्त ठरेल. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याकडे लक्ष द्या. सकाळी प्रार्थना व चालणे यामुळे मन आणि शरीर दोन्ही आनंदी राहील. आजचे उपाय: आज शनिवारी काळ्या उडदाची डाळ दान करा. यामुळे शनीची कृपा मिळेल आणि अडचणी कमी होतील. घराच्या उत्तर दिशेला हिरवी रोपे ठेवा. यामुळे घरात प्रगती आणि सकारात्मकता वाढेल. आजचा मंत्र आहे ओम बुधाय नमः. बुधदेवाच्या कृपेने बुद्धी व निर्णय क्षमता वाढावे. या मंत्राच्या जपाने मेंदूची एकाग्रता सुधारते. आजचा शुभ रंग आहे हिरवा. शुभ अंक पाच. कन्या राशीच्या मित्रांनो, आज काटेकोरपणा ठेवा, पण त्यात प्रेमाची जोड द्या. नम्रता आणि शिस्त तुमच्या प्रगतीचं खऱ्या अर्थानं गुपित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.